तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापुर जिल्हा दूध संघावर संचालक मंडळच कायम राहणार. जिल्हा सहकारी दूध संघावरील प्रशासक नियुक्तीचा आदेश मुंबई येथील सहनिबंधक शहाजी पाटील यांनी रद्द केला. तसेच जिल्हा दूध संघावर पुन्हा संचालक मंडळच राहणार असल्याचा निर्णय त्यांनी दिला आहे. त्यामुळे जिल्हा दूध संघावर संचालक मंडळच कायम राहणार आहे. जिल्हा सहकारी दूध संघावर संचालक मंडळ की प्रशासक या निर्णयासाठी मुंबई येथील सहनिबंधक कार्यालयाकडे सुनावणी सुरू होती. सहनिबंधक पाटील यांनी संचालक मंडळ आणि तक्रारदारांच्या वकिलांचं म्हणणे ऐकून घेऊन निकाल राखून ठेवला. तसेच तक्रारदार आणि संचालक मंडळांनी लेखी स्वरूपात म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर दोन्ही गटांनी लेखी स्वरूपात म्हणणे सादर केल्यानंतर सहनिबंधक पाटील यांनी जिल्हा दूध संघावरील प्रशासक नियुक्तीचा आदेश रद्द करून पुन्हा संचालक मंडळ कायम ठेवले आहे. त्यामुळे संचालक मंडळास दिलासा मिळाला आहे. दरम्यान दूध संघ तोट्यात आल्याने पुणे विभागीय उपनिबंधकांनी प्रशासकाची नियुक्ती केली होती. त्या निर्णयाच्या विरोधात संचालक मंडळाने सहनिबंधकाकडे धाव घेतली होती. सहनिबंधकांनी दोन्ही गटाची सुनावणी घेऊन दूध संघावर संचालक मंडळ राहावे असा निकाल दिला आहे. शहाजी पाटील सहनिबंधक, सहकारी संस्था, मुंबई जिल्हा दूध संघावर प्रशासक की संचालक मंडळ याची सुनावणी पूर्ण झाली आहे. दूध संघावरील प्रशासक नियुक्तीचा आदेश रद्द करून पुन्हा संचालक मंडळ कायम ठेवले आहे. तसा निकाल संचालक मंडळ आणि तक्रारदारांच्या वकिलांची बाजू ऐकून दिला गेला आहे. अनिल आवताडे तक्रारदार जिल्ह्यातील सहकार संपवण्याचा जणू विडाच उचलला आहे की काय असे अधिकारी मंत्र्यांच्या दावणीला बांधलेले आहेत. जिल्हा दूध संघाचे आज शून्य संकलन आहे. संघाला जवळजवळ 60 ते 65 कोटींचा तोटा आहे. हे सर्व पुराव्यानिशी दाखवूनही मंत्र्यांचे ऐकून अधिकारी जर निर्णय देत असतील तर जिल्ह्यातील राहिलेला सहकारही यांनी संपवला आहे. शेतकऱ्यांसाठीची ही लढाई चालू आहे, पुढेही चालूच राहील. दूध संघ संपवायला निघालेला संचालक मंडळाच्या बाजूने निर्णय होत असेल तर ते सहकाराला घातक आहे.